नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अल्फ्रेड नोबेल हे कोण आहेत या संबंधीची माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. पूर्ण नाव अल्फ्रेड बर्नहार्ड नोबेल. जन्म 21 ऑक्टोबर 1833. जन्मस्थान स्टॉकहोम, स्वीडन. मृत्यू 10 डिसेंबर 1896. मृत्यूस्थान सॅन रेमो, इटली. राष्ट्रीयत्व स्वीडिश. व्यवसाय रसायनशास्त्रज्ञ, अभियंता, संशोधक, उद्योगपती आणि समाजसेवक. प्रमुख शोध. अल्फ्रेड नोबेल हे डायनामाइट या स्फोटक पदार्थाचे शोधक म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत. 1867 साली त्यांनी डायनामाइटचा शोध लावला. या शोधामुळे खाणी, बांधकाम, बोगदे आणि रस्ते बांधणे यामध्ये मोठी क्रांती झाली. परंतु नंतर त्यांच्या लक्षात आले की या स्फोटकाचा वापर युद्ध आणि हिंसाचारासाठीही केला जात आहे. त्यामुळे ते अंतर्मुख झाले आणि त्यांनी ठरवलं की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची संपत्ती मानवजातीच्या कल्याणासाठी वापरली जावी. नोबेल पारितोषिकाची सुरुवात. अल्फ्रेड नोबेल यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी 1895 मध्ये एक वसीयत केली. त्यात त्यांनी लिहिले होते की त्यांच्या एकूण संपत्तीतील मोठा भाग बँकेत ठेवून त्या पैशावरून दरवर्षी मानवतेसाठी काम करणाऱ्यांना पारितोषिके दिली जावीत. या वसियतेवरूनच नोबेल पारितोषिक या जगप्रसिद्ध पुरस्काराची सुरुवात झाली. नोबेल पारितोषिके कोणत्या क्षेत्रासाठी दिले जातात? अल्फ्रेड नोबेल यांच्या इच्छेनुसार दरवर्षी खालील क्षेत्रात नोबेल पारितोषिक दिले जातात. 1. भौतिकशास्त्र, फिजिक्स. 2. रसायनशास्त्र, केमिस्ट्री. 3. वैद्यकशास्त्र, मेडिसिन. 4. साहित्य, लिटरेचर. 5. शांतता, पीस. नंतर 1968 मध्ये स्वीडिश बँकेने अर्थशास्त्रासाठी, इकॉनॉमिक्स, पुरस्कार जोडला. नोबल यांचे उद्दिष्ट. अल्फ्रेड नोबेल यांचे म्हणणे होते की, "I would like to create a reward for those who brings the greatest benefit to humankind." मी असा पुरस्कार निर्माण करू इच्छितो जो मानवजातीसाठी सर्वाधिक लाभदायक कार्य करणाऱ्याला दिला जाईल. महत्वाची तथ्य. अल्फ्रेड नोबेल यांच्याकडे सुमारे 355 पेटंट्स होते. त्यांनी आपल्या आयुष्यात विविध देशांमध्ये प्रयोगशाळा व उद्योग स्थापन केले. ते अविवाहित होते. नोबेल पारितोषिकांची पहिली फेरी 1901 साली दिली गेली. स्मरणार्थ, आजही जगभरात अल्फ्रेड नोबेल यांना मानवतेचा खरा हितचिंतक मानले जाते. त्यांच्या नावावर सुरू झालेलं नोबेल पारितोषिक हे आज जगातील सर्वात प्रतिष्ठित सन्मान मानले जाते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.